आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
डुकरीभाग आमणापूर येथील शेती जलमय, 200 एकर क्षेत्र क्षारपड होण्याच्या मार्गावर, आमदार विश्वजित कदम यांनी लक्ष घालण्याची मागणी. पलूस तालुक्यातील डुकरीभाग आमणापूर येथील शेतकरी दरवर्षीच्या पाणी साचण्याच्या समस्येने त्रस्त झाले आहेत. पावसाळ्यात शेती जलमय होते, ज्यामुळे सुमारे 200 एकर शेतजमीन पाण्याचा निचरा न झाल्याने नापीक होण्याच्या मार्गावर आहे. या सततच्या समस्येमुळे अनेक स्थानिक शेतकऱ्यांचे जीवनमान धोक्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या भागात पावसाचे पाणी साचून राहते, ज्यामुळे शेतीचा मोठा भाग क्षारपड आणि नापीक बनला आहे. पाण्याचा योग्य निचरा न झाल्यामुळे अंदाजे 200 एकर सुपीक जमीन पूर्णपणे निकामी होण्याच्या मार्गावर आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी शासनाकडे तसेच पाटबंधारे विभागाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी आणि प्रभावी जलनिस्सारण व्यवस्था विकसित करण्यासाठी पाटबंधारे विभागाला निधी उपलब्ध करून देण्याची त्यांची मागणी आहे, जेणेकरून दरवर्षी होणारे नुकसान टाळता येईल आणि जमिनीची धूप थांबवता येईल. शेतकऱ्यांच्या या बिकट परिस्थितीवर आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात आवाज उठवावा अशी त्यांना विनंती करण्यात आली आहे. कृष्णाकाठच्या डुकरीबाग आणि आमणापूर येथील शेतकऱ्यांनी डॉक्टर कदम यांना त्यांच्या प्रश्नावर लक्ष घालण्याची आणि वाढत्या क्षारपड जमिनीची आणि पाणी साचण्याच्या समस्येची गांभीर्याने दखल घेण्याची मागणी केली आहे.
आज कृषी दिन आहे. कृषी दिनानिमित्त सगळे नेते मंडळी शेतकऱ्यांना शुभेच्छा द्यायला लागलेले आहेत. आमणापूर गावातून डुकरी भाग इथले आम्ही शेतकरी आहे. आमच्या इथं पाणी साचून शेती क्षारपड होऊन नापिकीच्या मार्गावर आहे. साधारणतः 200 एकर क्षेत्र इथलं नापिकी होण्याच्या मार्गावर आहे आणि शासनाने त्याची निचरा प्रणाली असेल किंवा त्याची सबसर्फेस प्रणाली असेल, जी काय असेल तरतूद ती करावी असं शासनाला आम्ही आवाहन करतो आणि विनंती करतो. आणि डॉक्टर विश्वजित कदम यांना सुद्धा आम्ही निवडणुकीच्या काळात आणून हे दाखवले होतं हा भाग, त्यांनी सुद्धा करूया असं आश्वासन दिलेलं होतं. ते त्यांनी पण त्यावर लक्ष देऊन पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा मांडावा असं आम्ही त्यांना विनंती करतो आणि ह्या भागाचं विकास करण्यासाठी त्यांनी मदत करावी. आणि झालं का?